आज एकीकडे भारत देश स्वतंत्र होतोय, ते स्वातंत्र्याचा उत्सव साजरा करतोय आणि माझे रोजंदारी बांधव खाजगीकरणाच्या पारतंत्र्यात आमच्या हक्काच्या आयुक्त कार्यालयासमोर बसून आहेत. याच्यापेक्षा मोठी शोकांतिका काय असू शकते? आम्ही काल आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना, आमच्या विभागाच्या मंत्री महोदयांना, उईके साहेबांना विनंती केली होती की किमान ह्या स्वातंत्र्य दिनी तरी आमच्या ज्या विनंती आहेत, ज्या आमच्या रास्त मागण्या आहेत, त्या मागण्यांना तुम्ही मान ठेवून आमच्या मागण्या रास्त आहेत त्या देऊन आमचा स्वातंत्र्य दिन शाळेवर साजरा करण्याची आम्हाला संधी द्यावी. परंतु तशी संधी त्यांनी उपलब्ध करून दिली नाहीत. तरी मी एकदा पुन्हा एकदा सांगतो, त्या स्वातंत्र्य दिनी तरी किमान त्या शासनाला जाग यावी. खरंच माझा आदिवासी बांधव स्वतंत्र आहे का? खरंच त्याच्या हक्काच्या गोष्टी त्यांना मिळतायत की? ही गोष्ट विचारात घ्यावी की ह्या माझ्या रोजंदारी बांधवांचा आपण अंत पाहू नये. आयुक्त महोदयांनी आमच्या ज्या रास्त मागण्या आहेत त्या शासनापर्यंत पोहोचवून आम्हाला न्याय द्यावा.